नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय मक्काची शेती आणि मक्काची शेती करत असताना 20-20-13 खत टाकणं गरजेचं आहे. नमस्कार मित्रांनो, मी समाधान काळे शेतकरी मित्र. चॅनलवर नवीन आला असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. जाणून घेऊया मक्काविषयी संपूर्ण 20-20-13 खताची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आज आपली मक्का 40 दिवसाची आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण हरितद्रव्य भर पूर्ण मक्का तुम्हाला हिरवी, तळजेदार आणि क्वालिटीची दिसते. मित्रांनो, याचे मुख्य कारण पूर्ण मक्का पाहू शकता आज 40 दिवसाची आहे. 40 दिवसाची मक्का आपल्या कमराबरोबर येते. याचे मुख्य कारण मित्रांनो खत नियोजन. खत नियोजन म्हणजे बरेचसे शेतकरी आहे की मक्काला खत टाकतात ते एवढी असताना. मित्रांनो, एवढी असताना खत न टाकताना पेरताना खत टाकणं आहे आपल्याला, जेणेकरून आपल्याला उत्पन्न चांगलं मिळेल, उत्पन्न चांगलं मिळेल. मित्रांनो, 20-20-13 खताचे भरपूर फायदे बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही. बरेचसे शेतकरी 10-26 टाकताय. आपल्याला मित्रांनो जर अशी मक्का घ्यायची तर आपल्याला 20-20-13 खत टाकणं गरजेचं आहे मित्रांनो. त्याचे कारण आहे मित्रांनो, 20-20-13 खत 20% नायट्रोजन, 20% फॉस्फरस आणि 0% मित्रांनो. आणि मित्रांनो तुम्हाला दावतोय 20-20-13 खताचे फायदे. 20-20-13 खत पेरताना टाकणं गरजेचं आहे. का टाकणं गरजेचं आहे तर मी तुम्हाला दावतो. आज आपली ही मक्का 40 दिवसाची मक्का आहे. आज सरासरी मित्रांनो बरेचसे शेतकरी आहे की ती मक्का एवढाली असताना खत टाकताय आणि तो खताचं खोड जे असतं ते खोडाची साईज बारीक असते मित्रांनो. आज आपण पेरताना खत टाकलं आहे. बरेचसे शेतकरी की पेरताना खत टाकायची नंतर टाकू, परवा टाकू, हे टाकू असं करता मित्रांनो. पण पेरताना खत टाकणे का गरजेचं आहे मित्रांनो, तुम्हाला या खोडाच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करतोय. आपण चायना पद्धत मक्का लागवड केली मित्रांनो आणि खोड कशा रीती गेन झाले तर तुम्ही चला मी तुम्हाला दावतो की सरासरी आपली मक्का 2 बिया टिच्चूच्या अंतरावर आपण लागवड केली आहे आणि लागवड टिच्चूच्या अंतरावर असताना इकडून 2 झाडं आणि इकडून 2 झाडं आहे. तरी मित्रांनो अशा रीते खोड साईज गेन झाली. 20-20-13 खताचे फायदे मित्रांनो तुम्ही पाहू शकता. हे खोडाची साईज गेन, 20% नायट्रोजन आहे, 20% फॉस्फरस आहे. काय काय करतं मित्रांनो, 20% नायट्रोजन आहे मित्रांनो. नायट्रोजन काम करतोय, तुमची झाड वाढायचं काम करतोय आणि क्वालिटी मारायचं काम करतोय. आणि 20% जे फॉस्फरस आहे तर फॉस्फरस काम करतोय मित्रांनो, झाडाची गोद व्हायची, मूळ संख्या वाढायची आणि मूळ संख्या ग्रो करायची मित्रांनो. तर अशा रीते आपण तुम्ही पाहू शकता की आपला अवघ्या 40 दिवसाची मक्का आहे आणि 40 दिवसाची मक्काचा प्लॉट आहे आपला. तर कशा रीते टवटवीत आहे मित्रांनो.
मेन म्हणजे काळवटी, काळवटी पाहू शकता मित्रांनो तुम्ही, पानावर काळवटी पाहू शकता की कशा रीते काळवटी भरली आहे. पूर्ण झाड एकदम टवटवीत आहे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे तुम्हाला खोड दावलं मित्रांनो, तो खोड कशा रीते गेन झालं आहे मित्रांनो. तर 20-20 खत एक नंबर. मक्का तुम्ही जर लागवड करताय तर मक्काला अशा रीते तुम्ही 20-20-13 खत वापरू शकता. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा आणि समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.